नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असणार. मी आज तुमच्यासाठी खास असा उपाय घेऊन आलेले आहे. तो उपाय म्हणजे काय, तर ज्यांना मधुमेह, साखर, डायबिटीज, शुगर काय असेल ना, त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ केलेला आहे. म्हणजे काय, तर आज आपण जांभळाचा ज्यूस करणार आहे. जूनमध्ये जांभळाचा सीझन चालू झाला आहे, तरी सर्वांनी जांभळाचे सेवन करावे, कारण जांभळाचे सेवन केल्याने खूप छान फायदे होतात. जर तो ॲसिडिटी आणि अपचन ह्यावर उपयोगी असतं, त्यामुळे जांभळाच्या ज्यूसचं सेवन केल्याने स्मरणशक्ती वाढते. ज्यांना मधुमेह आहे त्यांची साखर नियंत्रित राहते. जांभळाचा ज्यूस प्यायल्याने खूप सारे फायदे होतात. तुम्ही दररोज जांभळाचा ज्यूस करून प्या, कारण 2 महिने जांभळं चालू राहतात. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल कसा ज्यूस बनवलेला आहे जांभळाचा. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण जांभळाचं सरबत बनवूया.
इथे मी झाडाची ताजी ताजी जांभळं घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता किती छान जांभळं आहेत. आता जून महिना चालू झाला की जांभळाचा सीझन चालू होतो. जांभळापासून खूप सारे फायदे आहेत. त्यानंतर मी इथे जांभळ घेतलेले आहे, त्याची आपण साल काढून घेऊया. अशा प्रकारे आपण साल काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा आपण साली काढून घ्यायच्या त्याच्या. त्यानंतर इथे आपण सर्व साली काढून घेऊया त्याच्या. तुम्ही बघू शकता इथे आपल्या सर्व साली काढून झालेल्या आहेत. त्यानंतर मी ते मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण त्या साली टाकून घेऊया. त्यानंतर मी चाट मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा. त्यानंतर मी लिंबू पिळलेला आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. त्यानंतर त्यामध्ये मी साखर टाकलेली आहे. ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी साखर नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर मी मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे मी काळं मीठ टाकत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. त्यानंतर त्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकून घेऊया व आपण हे फिरवून घेऊ. इथे आपले मिश्रण बारीक झालेले आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे. इथे आपण साली सकट घेणार आहोत, आपण इथे गाळणार वगैरे काही नाही. साली ते एकदम पौष्टिक आहे, त्यामुळे आपण हाय असं घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती छान असं आपलं झालेलं आहे मिश्रण. व्यवस्थित सर्व बारीक झालेलं आहे, त्यामुळे गाळण्याची काही गरज नाही. तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी एका ग्लासमध्ये 1-1.5 चमचा टाकून घेत आहे जांभळचा ज्यूस. त्यानंतर आपण त्यामध्ये पाणी ओतून घेऊया. थंड पाणी ओतलेलं आहे मी त्यामध्ये.
जांभळाचा ज्यूस प्यायल्याने स्मरणशक्ती वाढते आणि मधुमेहासाठी एकदम पौष्टिक आहे हा ज्यूस. त्यामध्ये ह्या ज्यूसमुळे रक्तातील साखर नियंत्रित राहते, त्यामुळे जांभळाचा ज्यूस प्यायला एकदम पौष्टिक आहे. अगदी तुम्ही जांभळही खाऊ शकता ज्यूस. इथे आपल्या जांभळाचा ज्यूस तयार झालेला आहे. तुम्ही बघितलाच असेल कसा केला, काय केला. जांभळाच्या ज्यूसपासून खूप सारे फायदे आहेत. जर तुम्हाला ज्यूस आवडत नसेल तर तुम्ही जांभळही खाऊ शकता, त्यापासून खूप सारे फायदे होतात. तुम्ही नक्की घरी करून पहा, कसे झाले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.